जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण आत्मदर्शन हा समास पाहत आहे. समासाच्या शेवटाकडे आता आपण आलो. समर्थ आत्मज्ञानाची स्थिती आपल्याला थोडक्यात वर्णन करून सांगतायत. कशी आहे ही स्थिती? कालच्या निरूपणामध्ये शेवटची ओवी होती, तुटला द्वैताचा पडदा, अभेदे तोडिले भेदा, भूतपंचकाची बाधा निरसून गेली. संपूर्ण प्रकृतीचा विस्तार हा पंचभूतिक आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पाच भूतांचा हा विस्तार आहे. इतकंच नाही, या प्रत्येक भूतामध्ये पाच भूते पुन्हा आहेतच. पृथ्वीमध्येही पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आहेच. तसंच आकाशातही पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आहे. हा सर्व पसारा निघून गेला असं समर्थ म्हणत आहेत. हे घडतं म्हणजे काय घडतं? या पंचभूतांपासून मनुष्य कुठे वेगळीकडे निघून जातो का? मुळीच नाही. या पंचभूतकाची बाधा निरसून गेली म्हणजे तिथे अनुभव घेणारा जो मी होता तो त्याच्या आत्मस्वरूपामध्ये विसर्जित होऊन गेला. यालाच समर्थ द्वैताचा पडदा तुटला किंवा अभेदे तोडिले भेदा असे शब्द वापरतात. अभेद म्हणजे अद्वैत, अद्वैत स्थितीनं द्वैत स्थिती नाहीशी केली. आपण प्रत्येक गोष्ट वेगळेपणानं अनुभवतो. आपण म्हणून अनुभवापासून वेगळे राहतोच. प्रत्येक गोष्टीमध्ये आपला मी आहे, आपला अभिमान आहे, आपली देहाहंता आहे. ही देहाहंता कुठून आली याचा शोध घेतल्यावर कळेल की ही पूर्णपणे कल्पना स्वरूप आहे. मी माझं मलाच आपलं मानलेलं आहे आणि माझा मीपणा माझ्या देहाबरोबर नेऊन चिकटवलेला आहे. म्हणजे खरं पाहता करायचं काहीही नाही आहे. आपल्या कल्पनेचं पांघरूण, आपल्या भ्रमाचं पांघरूण आपण काढून टाकलं की तिथे आपलं खरं स्वरूप आहेच. पण गंमत अशी झालेली आहे की जन्मोजन्मी हे पांघरूण घेऊन ते चिवट बनलेलं आहे. नुसतं आपल्याला सद्गुरूंनी सांगितलं की तू देह नाहीस, ब्रह्म आहेस, किंवा आपणही ते आपल्या स्वतःला सांगितलं की मी ब्रह्म आहे, तरीही ते पांघरूण जात नाही. आता निरूपणात आपण ऐकलंच की, इतके दिवस ऐकतच आहोत की समर्थ सांगतायत की तेच ब्रह्म तू आहेस, हाच सद्गुरूंचा मुख्य उपदेश आहे. पण आपल्यात काय फरक पडला? तो फरक पडायचा असेल तर सद्गुरुपदिष्ट साधनाच करावी लागते.
श्री महाराजांचं एक वाक्य आहे पहा, नाम हे भगवंत आणि आपली वृत्ती यांना जोडणारी साखळी आहे. आपली वृत्ती देहबुद्धीला निर्देशित करते आणि भगवंताचं नाम आपल्याला आत्मस्वरूपाकडे घेऊन जातं. सद्गुरू साधकाला किंवा शिष्याला साधना देतात म्हणजे काय करतात? त्याची त्यालाच कशी ओळख होईल याचा त्याच्याच आतील मार्ग त्याला दाखवतात. माझे सुख मज दावियेले डोळा, दिधली प्रेमकळा नाममुद्रा, हे सद्गुरूंचं काम आहे. शिष्याचं आत्मसुख सद्गुरूंपाशी नाहीये, देवतांपाशी नाहीये, बाहेर कुठेच नाहीये. त्याचं आत्मसुख त्याच्याच पाशी आहे. त्याच्या आत तो त्याचा मार्ग चुकलेला आहे आणि देहबुद्धीकडे अडकून मिथ्या सुखदुःखांमध्ये, मानापमानांमध्ये आणि परिणामी जन्ममरणामध्ये अडकलेला आहे. सद्गुरू त्याच्याच आत असलेल्या त्याच्याच सुखाचा मार्ग त्याला दाखवतात आणि हा मार्ग अद्वैताचा मार्ग आहे. समर्थ जे म्हणतात द्वैताचा पडदा तुटला किंवा अभेदानं भेदस्थिती नाहीशी केली, म्हणजे अद्वैतानं द्वैत मोडून टाकलं, ही साधनेतील स्थिती आहे. असं पहा, आपण नाम घेतो तेव्हा आपण नेमकं काय करतो? आपण जर सूक्ष्मपणे पाहिलं तर आपण पूर्णपणे वेगळेपणानं नाम घेत असतो. उदाहरणार्थ आपण रामनाम घेतोय. राम राम म्हणत असताना आपल्या जाणीवेला हे कळत असतं की आपण नाम घेतोय. शिवाय आपलं मन मनाच्या ठिकाणी असतं. मनामध्ये जसे इतर विचार असतात तसंच एकीकडे नामही सुरू असतं. असं कसं होऊ शकतं बुवा? कारण हा मनाचा स्वभाव आहे. मनामध्ये असलेली ही एक प्रकारची क्षमताच आहे. असं पहा, आत्ता हे निरूपण ऐकत असताना सुद्धा गॅसवरती काय ठेवलं असेल किंवा दरवाजात कुणी आला असेल का, मोलकरणी यायला किती वेळ आहे, अशा पद्धतीचे विचार आपण निरूपण ऐकतानाही करू शकतो. आपली ही सवय आपण साधनेतही ठेवतो. नाम घेताना नामाबरोबर इतर विचारही आपण करत राहतो. मग ते घरचे विचार असतील किंवा ऑफिसमधले विचार असतील किंवा वैषयिक विचार असतील, कोणतेही विचार हे शेवटी शब्दरूपच आहेत. आणि आपण नाम जे घेतोय तेही शब्दरूपच घेतोय. श्री गुरुदेव दत्त असेल, श्री स्वामी समर्थ असेल, श्रीराम जय राम जय जय राम असेल किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय असेल. नाम कोणतंही असलं तरी ते आपण घेताना शब्दांनीच घेतोय. मनामध्ये अक्षरे उमटत आहेत आणि त्या अक्षरांकडे आपण पाहण्याचा प्रयत्न करतोय.
आता मनाचा आणि शब्दांचा असा काही जवळचा संबंध आहे की मन हे पाहत नाही की हे भगवंताचं नाम आहे की अन्य विचार आहेत. मन मनाचं काम करतं. असं पहा, गाडीचं चाक आहे. चाकाचा गुणधर्म काय आहे? ते गोलाकार आहे. ते गोलाकार फिरणार हा त्याचा गुणधर्म. गाडी घरंगळतही जाईल, गाडी बरोबर रस्त्यानेही जाईल आणि गाडी कुणाला तरी जाऊन धडकेलही. चाकाने कुणीकडं जायचं हे चाकाच्या हातात नाही. चाक ज्याच्या हातामध्ये आहे त्याच्या हातात आहे की गाडी घरंगळत न्यायची की सरळ रस्त्यानं न्यायची. चाक चाकाचं काम करतं. तसं आधी आपण या भूमिकेवर आलं पाहिजे की मन हे आपल्याला मिळालेलं एक आयुध आहे, एक साधन आहे. आपली गंमत अशी झालेली आहे की आपण मनाशी तदाकार होऊन गेलेलो आहोत. मन जे जे म्हणतं ते ते आपण करतो. मनाच्या मागे आपण धावतो. प्रत्यक्षतः मनानं आपल्या मागं धावलं पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा ही जाणीव आपल्यामध्ये उत्पन्न केली पाहिजे किंवा या जाणीवेचा अभ्यास केला पाहिजे की आपण मनापासून वेगळे आहे. आता याचा अभ्यास कसा करायचा? याचा अभ्यास मी मन नाही या भावानंच सुरू करावा लागेल. मनामध्ये आलेला विचार साक्षीत्वानं पाहणं, मनाकडं पूर्णपणे दुर्लक्ष करणं, मनाचं दरवेळी न ऐकणं. दरवेळी असा शब्द आहे बरं का. कधीकधी व्यवहाराला योग्य असा विचार मनातून येतो, तो जरूर ऐकावा, पण व्यवहाराला योग्य विचार नसेल तर तो मुळीच ऐकू नये. अशा पद्धतीनं मनाच्या ताब्यात न जाता मनाला आपल्या ताब्यात ठेवण्याचा जर अभ्यास साधकानं केला तर त्याला मनाला आपल्याला हवं तसं वागवता येईल. हे मन साधनेला कारकही आहे आणि मारकही आहे. मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयो. आणि मनाचा इतका इथे विचार करण्याचं कारणच हे की समर्थ म्हणतात, तुटला द्वैताचा पडदा. हा पडदा मनामुळेच निर्माण होतो. मनच आहे जे द्वैत निर्माण करतं आणि मनच आपल्याला अद्वैताकडे घेऊन जातं. मना सज्जना भक्तिपंथेची जावे असं समर्थ मनाच्या श्लोकात जे म्हणतात ते कशासाठी म्हणतात? हा भक्तिपंथ आहे, अद्वैत स्थितीचा पंथ.
विभक्त नसावे तरीच भक्त म्हणवावे ही भक्ताची खरी व्याख्या आहे. त्यामुळं 4 दिवस कोणतं पारायण केलं, कोणत्या तरी तीर्थक्षेत्राला आपण गेलो किंवा वर्षभर घरामध्ये कुळाचार केले म्हणजे आपण भक्त होत नाही. ध्यानाला बसलं किंवा माळा ओढल्या म्हणजे आपण भक्त होत नाही. भक्त ही अलौकिक स्थिती आहे. भगवंतापासून जो वेगळा नाहीच तो खरं म्हणजे भक्त आहे. पण समर्थ मनाला म्हणतात की तू या भक्तिपंथाला जा. आता इथे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर समर्थ मनाला आदेश करतायत, जरा गोड शब्दांमध्ये करतायत पण मनाला आदेश करतायत. याचा अर्थच असा की ते आपल्याला मिळालेलं साधन आहे, एक प्रकारे आपला तो नोकर आहे. त्या नोकराला ते प्रेमानं सांगतायत की मला भक्तिपंथाकडे घेऊन जा. जसं साहेबाचा ड्रायव्हर असावा आणि त्यानं ड्रायव्हरला सांगावं अमुक रस्त्यानं जा आणि त्यानं ते मुकाट्यानं ऐकावं, तसं आपण मनाला वागवणं गरजेचं आहे. असं न होता बरोबर याच्या उलट आपलं साधनेमध्ये होतं. मग आपण साधना ध्यानाची करू किंवा नामस्मरणाची करू किंवा भजन करू किंवा पूजन करू, काहीही जरी करत असलो तरी आपण ती द्वैत भावानं करतो. एकतर ती देवता आणि आपण वेगळे आहोत हा भाव असतो, किंवा ती उपासना करत असताना आपण अन्य विचारांमध्ये असतो. हा कोणताही उपासना प्रकार संतांना मान्य नाही. माऊली ज्ञानेश्वर महाराज हरिपाठामध्ये म्हणतात, एक हरी आत्मा जीव शिव सम. माऊलींनी इथे साधनेचा महामंत्र सांगितलेला आहे. तुझा जो जीव आहे तो जीव मुळात नाहीच आहे, तो शिवरूपच आहे, तू आत्माच आहेस. तर जे नाम तू घेतोस ते आत्मबुद्धीनं घेणं गरजेचं आहे, देहबुद्धीनं द्वैतबुद्धीनं नाही. म्हणजे याचा अर्थ काय? याचा अर्थ असा, श्री गुरुदेव दत्त म्हणत असताना आपणच दत्त आहोत हा भाव ठेवणं गरजेचं आहे. श्रीराम जय राम जय जय राम म्हणत असताना ते राम स्वरूप आपलंच स्वरूप आहे, आपल्याच स्वरूपाचं राम हे नाव आहे आणि आपणच आतमध्ये राम आहोत. आपला आत्मा म्हणजेच राम, तोच आत्मा राम आणि तोच मी आहे असा भाव असणं गरजेचं आहे. श्रीराम जय राम जय जय राम मध्ये सोहम कसं लपलेलं आहे हे श्री महाराजांनी कुर्तकोटींना सांगितलं, ते आपण पूर्वीही पाहिलेलं आहे. श्रीराम म्हणजे आपलं आत्मस्वरूप, जयराम म्हणजे तेच कसं सर्वत्र व्यापून आहे, अगदी आपल्या देहासकट चराचर सृष्टीमध्ये, आणि जय जय राम म्हणजे तेच व्यापलेलं स्वरूप म्हणजे मी आहे.
हा जर सोहमचा बोध, सोहमचा विवेक विचार तिथे नसेल तर नामस्मरणाची साधना व्यर्थ आहे. केवळ मुखानं नाम घेणं म्हणजे तापलेल्या तव्यावरती पाण्याचे शिंतोडे उडवणं आहे. कधी ते शिंतोडे वाफ बनून निघून जातात हे कळतही नाही. शिंतोडे मारून तवा गार होत नाही, तसं असं द्वैत भावानं घेतलेल्या नामानं देहबुद्धी कदापि जात नाही. ध्यान साधनेतही हा सोहम भावच महत्त्वाचा आहे. जेव्हा आपण मनाकडे, चित्तवृत्तींकडे साक्षीत्वाने पाहत आहे तेव्हा आपण तेच आहे या भावानं ते साक्षीत्व जपून ठेवायचं आहे. सद्गुरु वचन हृदयी धरी तोची मोक्षाचा अधिकारी ही ओवी जेव्हा आपण विस्तृतपणे पाहिली तेव्हा हे पाहिलं की हा सोहमचा बोध घट्ट धरून साधकानं ध्यानामध्ये कसं राहायचं आहे. साक्षी शेवटी आत्मस्वरूपामध्ये विलीन होतो आणि आत्म्यालाच आत्म्याचं ज्ञान होतं. हा परमार्थ साधनेचा राजमार्ग आहे. त्यामुळं उपासना कोणतीही असो, आपण पूजन करत असलो तरीही ज्याची पूजा करतोय ते माझंच स्वरूप आहे हा भाव तिथे असणं गरजेचं आहे. देहानं मूर्ती पूजा होईल, पण मूर्ती कोणाची आहे? रामाची आहे. राम कोण आहे? तर राम आत्माच आहे. आणि आत्मा कोण आहे? तर तेच आपलं स्वरूप आहे. त्यामुळे आपण आपल्याच स्वरूपाच्या मूर्त रूपाची पूजा करतोय या भावाचा अभ्यास तिथे गरजेचा आहे. नाहीतर मी वेगळा आणि देव वेगळा अशी द्वैताची पूजा संतांना अपेक्षित नाही. माऊली म्हणतात, देव देऊळ परिवारू कीजे कोरुनी डोंगरू, तैसा भक्तीचा व्यवहारू का न व्हावा. एक मोठा दगड आहे, तो दगड कोरूनच देऊळ बनवलं. ते देऊळ आणखी आत कोरून त्या देवळामध्ये नंदी आणि शंकराची पिंड बनवली. त्याच दगडामध्ये कोरून पुजारीही बनवला, पूजेचं साहित्यही बनवलं. सगळं काही एकाच दगडात बनवलं. माऊली म्हणतात, असा भक्तीचा व्यवहार का होऊ नये? म्हणजे अद्वैत भावानं भक्ती का होऊ नये? हा अभ्यासाचा विषय आहे. अन्यथा आपण कायम द्वैतानच भक्ती करत आहे. मग द्वैत भावानं देवाकडं काहीतरी मागणं हे तर आणखी हीन दर्जाचं झालं. तिकडे आपण जायलाच नको. संत म्हणतायत, सर्व एकच आहे या भावानं पूजन करणं आवश्यक आहे. हा द्वैताचा पडदा तुटण्यासाठी अद्वैताचाच पडदा तिथे असला पाहिजे. अभेदानच भेदाला तोडलं गेलं पाहिजे, अद्वैतानच द्वैताला घालवलं पाहिजे.
हा अभ्यास जोपर्यंत घडत नाही, जोपर्यंत आपण द्वैतानच साधना करतो, द्वैतानच नाम घेतो, तोपर्यंत हे जमणार नाही. पण एकदा असं जमलं की मग भूतपंचकाची बाधा निघून जाते. म्हणजेच मनुष्य प्रकृती ओलांडून प्रकृतीच्या पलीकडे जातो, म्हणजेच आत्मस्वरूपापाशी जातो. प्रकृतीचा सर्व विस्तार एकोहम बहुस्यामी या मूळ माया संकल्पातून झालेला आहे. ब्रह्मापाशी जो संकल्प आला की मी एकटा आहे, आता अनेक व्हावं, हेच मूळ मायेचं स्वरूप आहे, हे समर्थांनी आपल्याला आधीच सांगितलेलं आहे. या एका संकल्पातून अनेक संकल्प झाले आणि आज आपल्याला सृष्टी दिसत आहे. एक सिद्धांत विचार असा आहे की हेच ब्रह्म सृष्टीरूपानं नटलेलं आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराज याला चिद्विलास म्हणतात, तर शंकराचार्यांसारखे संत ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या म्हणतात. कोणत्याही मार्गानं जरी साधक गेला तरी त्याला आपल्या स्वरूपापर्यंतच पोहोचावं लागतं, तरच कळेल की ब्रह्म कसं सत्य आहे आणि बाकीचं कसं अशाश्वत आहे. किंवा माऊली जसं सर्व सृष्टीला चिद्विलास म्हणतात, तो त्या चित म्हणजेच आत्मस्वरूपाचा विलास आहे, हे तेव्हाच कळेल जेव्हा आपलं आत्मस्वरूप आपल्याला कळेल. आरशाच्या महालात कुणी उभं राहिलं तर सर्वत्र आपलं स्वतःचंच रूप तो पाहिल. तसं सर्वत्र खरं म्हणजे आपणच आहोत, पण हे तेव्हा कळेल जेव्हा आपलाच आपल्याला आरसा कळेल, आपलंच रूप आपल्याला कळेल, म्हणजेच आपलं स्वरूप आपल्याला कळेल. हे घडणं म्हणजे द्वैताचा पडदा निघून जाणं. नाम द्वैत भावानं घेतलं तर ते द्वैतातच अडकवून ठेवील, ध्यान द्वैतानं केलं तर ते द्वैतालाच वाढवील, पूजा द्वैतानी केली तर ती आपली देहबुद्धीच घट्ट करेल. मी ध्यान करतो, मी पूजा करतो, मी नामस्मरण करतो, यातील मी कदापि जाणार नाही. पण स्वतःला विसर्जित करण्यासाठी जर नाम घेतलं, स्वतःला विसर्जित करण्यासाठी जर ध्यान केलं, पूजन केलं, तर मात्र देहबुद्धीला ओलांडून साधक ध्येयरूप होऊन जाईल. ध्येय ध्याता ध्यान या त्रिपुटीचा लय होईल आणि आत्मस्वरूपापाशी तो स्थिर होईल. समर्थ म्हणतायत, हेच साधनाचं फळ आहे. झाले साधनाचे फळ, निश्चळास केले निश्चळ, निर्मळाचा गेला मळ, विवेक बळे.
निश्चळाला निश्चळ कसं करणार? कारण निश्चळ हे चंचळ आहे हा भ्रम झालेला होता, म्हणून समर्थांनी असे शब्द वापरले. निश्चळास केले निश्चळ, निर्मळाचा गेला मळ. निर्मळ जे आहे आत्मस्वरूप त्याला मळ असेलच कधी, पण तो मळ गेला असं समर्थ म्हणतायत. म्हणजेच त्याचा जीवभाव गेला. जीवभाव हा भ्रमरूपानं तिथं नाचत होता. तो जीवभाव गेल्यानंतर तिथं शुद्ध आत्मस्वरूपच राहिलं, म्हणून निर्मळाचा मळ गेला. हेच होणं म्हणजे साधनेचं फळ आहे. उपासना सुरू कदाचित द्वैतातून होईल. ज्यावेळी साधक मुमुक्षत्वानं सद्गुरूंना शरण जाईल तेव्हा तो द्वैतामध्येच असेल. अद्वैताचा मार्ग सद्गुरू सांगतील की ते ब्रह्मच तू आहेस हे आधी ओळख. हे ओळखू येत नसेल तर त्या बोधानं, त्या भावानं साधनेमध्ये जा, तर तू त्या भावाला पोहोचशील. हा अत्यंत शास्त्रशुद्ध मार्ग आहे. याच्यामध्ये अंधश्रद्धा नाही. जे मनामध्ये मनुष्य धरतो ते मनुष्य करतो हे जसं व्यवहारात घडून येतं तसं भावाच्या बाबतीत आहे. म्हणून तर संत म्हणतात, भाव तोची देव, भाव तोची देव, ये अर्थी संदेह धरू नका. आपला आत्मभावच आपल्याला आत्म्याकडे घेऊन जातो. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसुनी पदवी घेईजे, याचा अर्थच असा की राम नाम हे आत्म्यापाशी घेऊन जाण्यासाठी ते आत्मभावानं, मी तोच आहे या सोहम भावानं घेणं गरजेचं आहे. किंवा माऊलींच्या भाषेत एकहारी आत्मा जीव शिव सम या भावानं घेणं गरजेचं आहे. हे साधनेचं फलित आहे एवढं सांगून समर्थ थांबत नाहीत. निश्चळाला निश्चळ केलं, निर्मळाचा मळ गेला, पण कशानं? विवेक बळानं गेला, असे शब्द समर्थ वापरतात. हे बळच आहे जे साधकाला वापरावं लागतं. त्याचं कारण आपल्या जीवाची ओढ विषयांकडे आहे, आपल्या देहाकडे आहे. म्हणून आपण जेव्हा वजन उचलतो तेव्हा शक्ती का लावावी लागते? कारण एक गुरुत्वाकर्षणाचं बल त्या वजनाला खाली खेचतं म्हणून. ते गुरुत्वाकर्षणच नसेल तर शक्तीच लावावी लागणार नाही, वस्तूच आपोआप तरंगेल. पण आपल्या जीवाची खेच बहिर्मुखी आहे, विषयांकडे आहे, म्हणून बळ वापरावं लागतं. हे बळ आहे विवेकाचं, नित्यानित्य विचाराचं, आत्मानात्म भावाचं. मी आत्मा आहे या भावाचंच बळ इथे वापरावं लागतं.
मी काय नाही आणि मी काय आहे याचा विचार म्हणजेच विवेक आहे. हे विवेकाचं बळ जर वापरलं गेलं नाही तर आपला जीवभाव, आपली देहबुद्धी कधी आपल्याला पुन्हा बहिर्मुख करेल हे सांगता येणार नाही. साधं उदाहरण पहा. एखादं पेन आपण जमिनीवरून उचलत आहे, पण जी शक्ती आपण पेन उचलण्यासाठी वापरली आहे तीच जर सोडून दिली तर पेन खाली पडणारच, कारण खालची शक्ती कार्य करत आहे. त्यामुळे जोपर्यंत देहभाव आहे, जोपर्यंत जीवभाव आहे, तोपर्यंत विवेकाचं बळ वापरावंच लागेल. त्यामुळे निर्मळाचा मळ जाईल, जीवभावाचा भ्रम दूर होईल, पण विवेकबळ असेल तरच. अर्थात हे विवेकबळ सद्गुरूंमुळेच प्राप्त होतं. मुळात विवेक विचारच सद्गुरूंपाशी प्राप्त होतो आणि मग साधक या विवेकबळानं तरून जातो. होते सन्निध चुकले, ज्याचे त्यास प्राप्त झाले, आपण देखता फिटले जन्मदुःख. अर्थ अगदी सरळ आहे, सोपा आहे. आपल्यापाशीच असलेलं आपलंच स्वरूप आपल्याला कळलं आणि ते कळल्यानंतर जन्मदुःख निघून गेलं. मी देह आहे हा भावच राहिला नाही तर जन्ममरणही राहिलं नाही. जन्ममरण आहे कुणाला तर देहाला, पण मी देहापासून वेगळा झालो की मग तिथे माझी जन्मदुःखाची बाधा गेली. देह जाईना का मरून, मी मरणार नाही हा त्याचा भाव स्थिर झाला. समर्थ म्हणतायत, होते सन्निध चुकले, जवळच होतं पण चुकलेलं होतं. ती सुईची आणि आजीबाईंची गोष्ट नाही आहे का? आजीबाईंची सुई हरवली पण ती घरात हरवली. ती शोधत होती सुई घराच्या बाहेर. लोकांनी विचारलं, आजीबाई काय करताय? आजी म्हणाली, सुई शोधतीये. लोक म्हणाले, कुठे हरवली आहे? आजीबाई म्हणाली, घरी हरवली आहे. मग लोक म्हणाले, अहो आजीबाई, घरात हरवली आहे तर घरात शोधा ना. तसं आपलं झालेलं आहे. आत्मस्वरूप आपल्या आतच आहे, ते हरवून बसलेलं आहे, ते आपण बाहेर शोधतो, म्हणजेच द्वैतानं शोधतो. हा विषय मगाशी आपण पाहिला. त्यामुळं जिथं ते चुकलं आहे तिथं ते शोधलं पाहिजे. होते सन्निध चुकले, ज्याचे त्यास प्राप्त झाले. जिथं चुकलंय तिथं शोधलं की ज्याचं त्याला ते प्राप्त होतं आणि मग जीवाचं जीवपण जाऊन आत्मस्वरूपामध्ये ते विलीन होतं. मग जन्मदुःख कसं राहणार? समर्थ म्हणतायत, एखाद्या स्वप्नातून खडबडून व्यक्ती जागा व्हावा तसं हे घडून येतं. दुष्ट स्वप्ने जाजावला, ब्राह्मण नीच याती पावला, आपणासी आपण सापडला जागेपणे.
स्वप्नात कितीही आणि कसलाही अनुभव आला तरी तो स्वप्नापुरताच असतो. जाग आल्यानंतर त्या अनुभवातून व्यक्ती बाहेर येते. तसंच या जीवभावाच्या देहबुद्धीच्या स्वप्नाबाबत आहे. आत्मस्वरूपाची जाग आली की आपण जीव नाही हे कळून येतं. आपण आत्माच हे कळल्यानंतर हे घडेल, म्हणून जाग होणं गरजेचं आहे. ऐसे जयास झाले ज्ञान तया पुरुषाचे लक्षण पुढीले समासी निरूपण बोलिले असे. अशी ज्याला आत्मस्वरूपाची जाग येते त्याचं लक्षण पुढच्या समासात आहे असं समर्थ म्हणतायत. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मदर्शन नाम समास आठवा. श्रीराम. आता ज्याला स्वरूपाची जाग आली किंवा जो आत्मस्थितीमध्ये स्थिर झाला, आत्मज्ञानी झाला, तो सिद्धच ना. म्हणून पुढच्या समासाचं नाव सिद्ध लक्षण आहे. हा समास आपण आता यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.